पद्मश्री मिळणं हे खूप मोठं अचीवमेंट नाही म्हणता येणार आपल्याला खरं तर, कारण माईंचं काम ज्या पद्धतीचं होतं तर त्याचा परिणाम अनेक मुलांची आयुष्य घडवण्यावर झालेलं होतं.
या.
त्यामुळे पद्मश्री मिळणं हे त्या कामातला एक छोटासा भाग होता. पण जेव्हा तो पद्मश्री मिळाला तेव्हा आपल्याला दिसत होतं की माईंपेक्षाही तुम्ही खूप खुश होतात.
खुश होते मी तेव्हा.
का नक्की काय तो प्रसंग होता, काय वाटत होतं, काय होत होतं आतमध्ये?
अ, पद्मश्री माझ्यासाठी ना म्हणजे आई आई तर सगळ्याच्या पलीकडे गेली होती. म्हणजे अ, नाती, गोती, पुरस्कार, सन्मान ह्या सगळ्याच्या पलीकडे गेली होती ती. इवन ती अ, मांजरीला जेव्हा यायची रात्री अडीच तीन वाजता, दीड वाजता, तेव्हा आम्ही गाडीतनं पुरस्कार काढायचो आणि शोकेसमध्ये ठेवायचो. तर त्याच्याकडे ती अशी निर्लेप नजरेने बघायची की ह्या याची काही भाकरी होणार आहे का म्हणायची. त्यांनी हे खूप दिलं रे, पण ह्याची काही भाकरी होणार आहे का? म्हणजे इतकी ती अशी तटस्थ होती सगळ्या गोष्टींकडे बघताना. मला फार इच्छा होती की आईला ते जे सर्वोच्च सन्मान आहेत ना, म्हणजे पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, हे जे काही आहेत ना, कुठेतरी आईला हे मिळावं अशी खरं सांगते मनापासून फार इच्छा होती. आणि दरवर्षी पंचवीस जानेवारीला संध्याकाळी सात वाजल्यापासून माझे कान असे आतुर व्हायचे की आता अनाऊन्स होतील, आता अनाऊन्स होतील. म्हणजे मला तेव्हा <laughs> मी मी खूप वर्ष वाट पाहिली.
अशी किती वर्ष वाट पाहिली पण तुम्ही?
म्हणजे जसं मला कळायला लागलं ना की आपली आई काय करतीये आणि हे पद्मश्री पुरस्कार काय आहेत, मला वाटतं मी तेव्हापासून वाट बघत होते. कधी बोलून दाखवलं, कधी नाही दाखवलं, पण पंचवीस जानेवारी संध्याकाळी सातच्या बातम्या सुरू झाल्या की माझा आपला आता जाहीर आणि महाराष्ट्रातून ह्यांना ह्यांना आणि पूर्ण भारतभरामध्ये ह्या क्षेत्रामधलं हे ते सगळं, मी म्हणायचे माझ्या आईला का नाही मिळत हा पुरस्कार. आणि ज्या दिवशी तिचं नाव अनाऊन्स झालं असं वाटलं की बस ह्याचीच आपण वाट बघत होतो. आता ते मिळणं, ते करोना होता त्या काळात, त्यामुळे ते पुरस्कार कधी मिळणार, कधी सन्मान होणार माहीत नव्हतं.
हम्म, हम्म.
पण ते अनाऊन्स झालं, आमचे फोन कंटिन्यू रात्रभर वाजत होते. मेन म्हणजे आई अशी त्या त्या वेळी मला अशी खूप शांत भासली. आणि पद्मश्रीसाठी मी काम नाही केलं हे ती आवर्जून सांगायची, कुठल्याही पुरस्कारासाठी मी काम केलंच नाही, पण हे जे कौतुक झालंय किंवा ही जी दखल घेतली गेली ना, ही सुखावणारी आहे, हे तिने कबूल केलेलं. आणि मलाही ते कळत होतं की हो, मी सुखावली आहे की माझ्या आईला पद्मश्री मिळाली आहे. आणि मग आईसोबत आमचं राष्ट्रपती भवनला जाणं, मी, माझी लेक आणि आई, म्हणजे आम्ही तीन पिढ्या, येस, तीन पिढ्या आम्ही राष्ट्रपती भवनामध्ये होतो.
तीन पिढ्या
आणि आदरणीय रामनाथ कोविंद सरांच्या हस्ते तो स पुरस्कार दिला गेला, सन्मानित केलं गेलं.
पुरस्कार मिळाला.
आणि त्यावेळेला फक्त आम्हाला एवढंच अलाउड होतं की जे कुणी नातेवाईक आहेत त्यांनी फक्त हात वर करायचे आणि टाळ्या वाजवायच्या, उठून उभं नाही राहायचं. म्हटलं ठीक आहे, तेवढं तर तेवढं, पण आम्ही अगदी हात वर करून त्या टाळ्या वगैरे वाजवल्या आणि खूप छान होता तो क्षण, ते राष्ट्रपती भवन आणि ते सगळंच.
तो खरं तर महाराष्ट्रासाठी खरंच खूप सन्माननीय दिवस नक्कीच होता.